विदर्भातील जागृत आणि श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र सावंगा येथे दिनांक 29 मार्च ते 7 एप्रिल 2025 या कालावधीत गुढीपाडवा ते रामनवमी यात्रोत्सव भव्यतेत साजरा करण्यात आला. श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूतबुवा संस्थान आणि संस्थानच्या विश्वस्त मंडळाच्या वतीने धार्मिक व सामाजिक कार्यक्रमासह महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले. यात्रेची सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवशी झेंड्याच्या पूजनाने झाली. विश्वस्त चरणदास नामदेवराव कांडलकर यांच्या हस्ते महाराजांच्या बोहलीचे पूजन व झेंड्यांना नवीन खोळ अर्पण करून दोरांच्या साहाय्याने झेंडे चढविण्याचा नेत्रदीप आणि चित्तथरारक सोहळा पार पडला. यावेळी तब्बल 70 ते 75 क्विंटल कापूर जाळण्यात आला. लाखो भाविकांनी या दृश्याचा श्रद्धेने लाभ घेतला. रामनवमीच्या दिवशी चंदनउटी व रमणाचा कार्यक्रम विशेष आकर्षण ठरला. सकाळी 6:30 वाजता चैत्र मांडीच्या वाढव्यास प्रारंभ झाला, तर 7 वाजता परमपूज्य कृष्णाजी महाराज यांचा रमणा व पालखी सोहळा संपूर्ण गावात निघाला. गावकऱ्यांनी अंगणात रांगोळी काढून भक्तिभावाने स्वागत केले. रामनवमीनंतर अवधूत ज्ञान प्रचारक भाऊदास नान्ने महाराज वासनी खुर्द यांनी सावंगपूरचे राजे विठोबा करा हो बादशाही या ओवीवर भावपूर्ण प्रवचन केले. त्यानंतर अवधूत नाम प्रवचनकार, अवधूत भजन मंडळ उत्सव समिती, दैनंदिन भजनकार, स्वयंसेवक आणि सेवाधारी यांचा शेला, श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी प्रभाकर भगोले, ज्येष्ठ पत्रकार, लोकमत अध्यक्षस्थानी होते, तर डॉक्टर अनुप जयस्वाल हे प्रमुख अतिथी होते. निलेश टवलारे, कैलास पनपालिया, सचिन वैद्य उपस्थित होते. संस्थानने दर्शनासाठी नेट मंडप, थंड पाण्याची व्यवस्था अशा विविध व्यवस्था केल्या. संस्थानचे स्वयंसेवक आणि सेवाधाऱ्यांनी यासाठी विशेष मेहनत घेतली. पोलीस बंदोबस्तासह स्वयंशिस्तीचे उत्कृष्ट उदाहरण येथे पाहायला मिळाले. यात्रेच्या सांगतेला संस्थानच्या वतीने भव्य महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. परिसरातील ग्रामस्थ आणि देशभरातून आलेल्या भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सर्व भाविक भक्तांनी नित्यनियमाने वर्षभर सुरू असलेल्या संस्थानच्या विविध कार्यक्रमाकरता तन मन धनाने सहकार्य करावे, अशी विनंती संस्थानचे अध्यक्ष पुंजाराम नेमाडे, उपाध्यक्ष कृपासागर राऊत, सचिव अशोक सोनवाल, सर्व विश्वस्त विनायक पाटील, वामन रामटेके, गोविंद राठोड, फुलसिंग राठोड, चरणदास कांडलकर, लक्ष्मण राठोड, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी आणि समस्त विश्वस्त मंडळाच्या वतीने करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद दुधे यांनी केले. प्रास्ताविक संस्थानचे अध्यक्ष पुंजाराम नेमाडे तर आभार प्रदर्शन सचिव अशोक सोनवाल यांनी केले.